मी Amarjyoti Khedkar. तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता मी तुम्हाला दाखवते आमच्या गार्डनमधली झाडं. बघा किती छान दिसतंय, हिरवंगार दिसतंय सगळं. जास्वंदीची फुलं कळ्या आलेल्या आहेत तिथे, पण फुलं अजून उमलली नाही आहेत, कळ्या आहेत फक्त त्या. आता एक थोडं ऊन आलं आहे, आता थोड्या वेळाने उमलतील. बघा इथे तुम्हाला दिसते, ही पण फुलं दिसत आहेत तुम्हाला छान, खूप छान असं सकाळी प्रसन्न वाटतं. आणि आमच्या इकडे या खिडकीतनं सकाळी सूर्यदर्शन होतं. बघा सकाळी सकाळी छान आम्हाला घरामध्ये मस्त ऊन येतं. सगळीकडे हिरवीगार झाडं आहेत आणि घरामध्ये हे बघा ऊन येतं खूप छान असं. त्यामुळे सकाळी आम्हाला कोवळ्या उन्हात पण बसता येतं. ही माझी नात आहे, त्या नातीची ही खेळणी आहे. ही छोटीशी मस्तपैकी अशी तिची हे आहे, काय म्हणतात, ट्रॉली किंवा अशी छोटी एक सायकल आहे. त्याच्यामध्ये तिने टेडी ठेवला आहे, मस्त टेडी बसला आहे आरामात. इथे तिच्या सगळ्या बावल्या ठेवल्या आहेत खुर्चीवर, त्यांना सगळ्यांना छान इथे बसवून ठेवले. अशा प्रकारे ह्याची सजावट करून ठेवली आहे. आमच्या इकडे ना झाडं भरपूर आहेत अगदी, म्हणजे पूर्ण आमची झाडांनी भरलेलं आहे. पावसाळ्यात तर अगदी कुठेतरी हिल स्टेशनला असल्यासारखं वाटतं. आणि हे बघा इथे तुम्हाला दिसत आहे छान मोर असे मी भिंतीला लावले आहेत, त्याच्यामुळे खूप छान दिसतं. एक भिंत मी पूर्ण मोराचा पीस आणि त्याच्या बाजूला अशी सगळे छान छान मोर लावले. आणि मी तुम्हाला आता फुलं दाखवते, आमच्या बागेतली काढलेली फुलं. नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज मी तुम्हाला आमच्या बागेतली फुलं दाखवते. हे बघा, ही पांढरी जास्वंद आहे, तसंच दुर्वा आहे. नंतर हे मोगऱ्याला खूप फुलं आली होती आज, त्यामुळे मोगऱ्याची पाच सहा फुलं आहेत. नंतर ही कुंदाची फुलं आहेत, हे बघा पांढरी कुंदाची फुलं आहेत. नंतर अबोली आहे आणि ही डबल तगर आहे. तगरीला पण खूप बहार आला आहे, त्यामुळे डबल तगर आहे. अशी खूप सारी बागेमध्ये फुलं होती, देवासाठी मी आज काढली आहे. तसंच हे गुलाबाचं फूलसुद्धा बागेत आलं होतं, त्याला मी फ्लॉवर पॉटमध्ये ठेवलेलं आहे. कसं वाटतं तुम्हाला, आवडली का? आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी एकदा तुम्हाला आमची बाग पण दाखवेन. धन्यवाद.